नमस्कार, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. वीस रुपयाच्या कोबीपासून घरच्यांना सगळ्यांना आवडणारे कुरकुरीत असे गोबी मंचुरियन ही रेसिपी पाहणार आहोत. खास टिप्स व कलरचा वापर न करता नॅचरल पद्धतीने आपण ही गोबी मंचुरियन कुरकुरीत कशा करता येतात हे आपण ही रेसिपी पाहणार आहोत. तर video स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एकदम असं बारीक कट करून किंवा तुम्ही खिसून सुद्धा कोबी घेऊ शकता. पत्तागोबी ही मस्त बारीक कट करून घ्या किंवा खिसून घ्या. त्यामध्ये मी शिमला मिरची घेतलेली आहे, दोन तीन शिमला मिरची, ते पण एकदम बारीक कट करून घ्यायचं. आलं लसूण मिरची एकदम बारीक कट करून किंवा खिसून घेऊ शकता. आणि थोडीशी कोथिंबीर कोथिंबीर टाकून त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर जे कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला भेटून जातं. तर इथं मी कॉर्नफ्लॉवर चार चमचे टाकलेला आहे, त्यामुळे कुरकुरीतपणा खूप मस्त कुरकुरीत होता. तुम्ही आवर्जून हे टाकाच. जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही ह्यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा टाकू शकता. थोडंसं मीठ टाकून हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. तर बघा हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं. तर ह्यामध्ये आता मी मैदा टाकून घेते. मैदा पण मी इथं मोठे चार चमचे टाकून हे छान असं मिक्स करून घेते. ह्यामध्ये तुम्ही सोया सॉससुद्धा थोडंसं एक दोन चमचे टाकू शकता. तर हे बघा अशा पद्धतीनं जसं आपण चायनीजवाल्याकडे असतात गोबी मंचुरियन त्या पद्धतीनं बनवणार आहोत. तर आता बघा हे अशा पद्धतीनं सगळं मिक्स करून मी याचे छोटे असे बॉल्स बनवून घेते. जास्त जर मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर झालं तर ते जास्त असं टेस्टी लागत नाही, त्यामुळे अशा पद्धतीनं पीठ आपलं तयार होईपर्यंत त्यामध्ये चार चमचे किंवा तुम्ही कमी जास्त सुद्धा पिठाचं प्रमाण करू शकता. तर इथं मी असे छोटे छोटे बॉल बनवून घेतलेले आहेत आणि तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये तेल गरम झालं की एक एक असे छोटे छोटे असे बॉल टाकून घ्यायचे आणि छान असं तळून घ्यायचं आहे. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळायचं आहे, जेणेकरून हे कुरकुरीत लागतात आणि आतून पण छान असे तळले जातात. बघा ह्या कलरला आपण हे काढून घ्यायचे आहेत. मस्त आपले गोबी मंचुरियन तळून तयार झालेले आहेत. तर आता आपण तुम्ही असे सुद्धा खाऊ शकता, खूप मस्त कुरकुरीत लागतात. असं सुद्धा तुम्ही टोमॅटो सॉस सोबत खाऊ शकता. तर आता आपण हे गोबी मसाला बनवणार आहोत. तर आता हे स काढून साईडला ठेवून देते आणि मंचुरियनची ग्रेव्ही बनवून घेणार आहोत. तर इथं मी दोन चमचे त्यातलंच तेल टाकून घेतलेलं आहे आणि बारीक कट केलेली मिरची हिरवी तुमच्या तिखट आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तर इथं कांदा घेतलेला आहे, असा मोठा कट करून छान असं मिक्स करून घ्या. तर अशा पद्धतीनं कांदा मिरची कट केलेली ह्यामध्ये टाकून त्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या भाज्यासुद्धा तुम्ही ह्यामध्ये टाकू शकता, गाजर किंवा इथं मी एकदम बारीक कट करून घेतलेली शिमला मिरची घेतलेली आहे आणि एकदम असं लांब आकारात कट करून पत्तागोबी घेतलेली आहे आणि हे छान असं मिक्स करून घेते. एकदम बारीकसुद्धा पत्तागोबी टाकायची आणि लसूण आल्याची पेस्ट आवर्जून जास्त टाकायची. आलं लसूण पेस्ट किंवा तुम्ही कट करून सुद्धा खिसून सुद्धा टाकू शकता. तर हे सगळं आता आपण मिक्स करून घेणार आहोत. तर थोडंसं तेलात परतून झाल्यावर यामध्ये दोन चमचे पाणी टाकणार आहोत. सॉरी दोन कप किंवा छोटी वाटीने तुम्ही जेवढं तुम्हाला ग्रेव्ही किंवा अशा पद्धतीनं जेवढं ग्रेव्ही पाहिजे त्या पद्धतीनं पाणी टाकून त्यामध्ये रेड चिली सॉस आणि सोया सॉस टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर दोन दोन चमचे इथं मी सॉस टाकून घेतलेला आहे. यामध्ये टोमॅटो सॉससुद्धा टाकू शकता आणि विनेगर एक चमचा, विनेगर नसेल तर तुम्ही थोडंसं लिंबू सत्व किंवा लिंबूसुद्धा टाकू शकता. तर विनेगर टाकल्याचा व्हिडिओ स्किप झाला, मी विनेगर टाकलं होतं एक चम्मच छोटं. तर इथं बारीक कट केलेली अजून पत्ताकोबी टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. जास्त मीठ न टाकता आपल्या सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, तर मीठ तुम्ही कमीसुद्धा टाकू शकता. तर इथं बघा अर्धा चमचा मी लाल तिखट टाकलेला आहे. तर हिरव्या मिरच्या जास्त तिखट नव्हत्या म्हणून मी इथं लाल तिखट टाकलेला आहे. आणि इथं कॉर्नफ्लॉवर जी आपण बॉल्स बनवताना टाकली होती त्या त्यातच थोडंसं पाणी टाकून अशा पद्धतीनं पेस्ट बनवून ह्यामध्ये टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि आपण तळलेले जे बॉल होते मंचुरियन ते ह्यामध्ये टाकून दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं आणि वरून कांदा, कांद्याची पात आणि कोथिंबीर टाकून छान असं आपले गोबी मंचुरियन तयार होतील. बघा दोन मिनटंच परतायचं आहे, जास्त जर परतलं की ते जास्त मऊ होतात. तर अशा पद्धतीनं दोन मिनटं परतून तुम्ही जेव्हा खाता तेव्हासुद्धा ह्यामध्ये टाकून जर खाल्लं तरीही कुरकुरीत मस्त लागतात. तरी तुम्ही बारीक कट केलेली कांद्याची पात टाकून घेतलेली आहे आणि कोथिंबीर. तर अशा पद्धतीनं झटपट कोबी मंचुरियन तयार झालेले आहे. तुम्ही ह्यामध्ये कलरसुद्धा, खाण्याचा कलरसुद्धा टाकू शकता. तर मी बिना कलरचं हे बनवलेलं आहे. तर मस्त चविष्ट होतात घरच्या घरी. बाहेरचं खाण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीनं घरच्या घरी मुलांना किंवा मोठ्यांना सगळ्यांना आवडणारे कोबी मंचुरियन बनवून देऊ शकता. वीस रुपयामध्ये घरचे सगळे पोटभर खातील असं हे मंचुरियन तयार होतात. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा. माझे व्हिडिओ नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील. तर असेच व्हिडिओ पाहत राहा, सपोर्ट करत राहा. एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.